या मंडळी कोल्हापुरी मसाला घेण्यासाठी GW Khamkar मसाल्यामध्ये
तर अशा नैसर्गिक पद्धतीनेच आपण मिरच्यांची छाटणी करतो. त्याचबरोबर सर्व खडे मसाले सुद्धा आपण अशा रीतीनेच बरोबर साफ करून घेतो.
अगदी फास्ट फास्ट काम करताय सगळ्याजणी आणि अगदी मन लावून करतायत. मसाले छान भाजले गेलेले आहेत आणि छान असं सुगंध सुटलेले आहे, मस्त. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत आहात ना? उन्हाळा सुरू झालेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे सासू सुना निघालेलो आहोत मसाला बनवण्यासाठी. आई, आपण कुठे आलेलो आहोत?
GW Khamkar मसालेकडे.
GW Khamkar मसाले. तुम्ही लालबागला आल्यावर तुम्हाला इथे बरेच खामकर मसाले शॉप दिसेल, पण आम्ही दरवर्षी मसाले बनवतो तो म्हणजे GW Khamkar मसाले शॉप नंबर 3 मध्ये. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार, मी मस्त. तुम्ही कशा आहात?
मस्त, ठणठणीत.
तुम्ही कशा आहात आई? नमस्कार.
आम्ही फोनवरती तुम्हाला आमच्या मसाल्याची ऑर्डर दिली होती.
राईट, तुमच्या मसाल्याची ऑर्डर मी घेतली आहे. तुम्हाला बनवायचं तर आगरी कोळी मसाला, बरोबर?
हो,
तर तो आपण बनवायला घेतलाच आहे. तुम्ही मला काल सांगितलं होतं की तुम्हाला एक कोणता मसाला बनवायचा, कोल्हापुरी मसाला.
कोल्हापुरी मसाला. हा,
ओके, तर कोल्हापुरी मसाल्याचं प्रमाण तुम्ही आणलंय तुमच्यासोबत?
नाही, आम्ही नाही आणलेला आहे.
नाही आणलंय, नो प्रॉब्लेम.
हा,
माझ्याकडे आहे प्रमाण, आपण त्याप्रमाणे बनवून घेऊयात मसाला. ठीक आहे,
हा, तुमचंच प्रमाण घ्या.
कसं माहिती का मंडळी, कोल्हापुरात गेल्यानंतर मस्त आपण तांबडा पांढरा पितो आणि मस्त छान तिकडची जी चव असते ना मटणाची आणि चिकनची, काही ती वेगळी असते, कारण ते मसालेच वेगळे असतात.
ओके,
आणि मला माहिती नव्हते की ते मसाले कसे बनवायचे, तर म्हटलं चला GW Khamkar मसाले आहेत ना तिथे जाऊया, याचं सोल्युशन नक्कीच मिळेल आणि तिकडे आपल्याला प्रॉपर मसाले बनवून मिळतील.
परफेक्ट परफेक्ट जागेवर आला जिथे तुम्हाला प्रॉपर मसाला जसं तुमचं आगरी कोळी मसाल्यामध्ये 4 तऱ्हेच्या मिरच्या जातात, तसं कोल्हापुरीमध्ये पण आपण 4 तऱ्हेच्याच मिरच्या घालतो. जशी बेडगी, काश्मीरी, काश्मीरी बरोबर नंतर लवंगी मिरची, 24 तऱ्हेचे आपण खडे मसाले घालतो.
हा.
खडे मसाल्यांसोबत आपण सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर हे सगळं घालतो आणि त्याच्यानंतर हा तयार होतो कोल्हापुरी मसाला.
हा, अच्छा,
तर मी प्रमाण यांना बनवायला सांगतो, तोपर्यंत आपण थांबू.
कोल्हापुरी मसाला.
2 किलोचा हवा आहे त्यांना ओव्हरऑल.
कोल्हापुरी 2 किलोचा, थोडासा तिखट.
स्पायसी ना,
हा,
झणझणीत.
झणझणीत बनवा एकदम.
कोल्हापुरी म्हटल्यानंतर थोडंसं झणझणीत तर हवंच नाही का?
हे कोल्हापुरी मसाल्याचं साहित्य ह्या लोकांनी लिहून दिलंय. हे आपले मसाला एक्सपर्ट मिस्टर चंद्रकांत सुतार हेच सगळ्यांचे रेसिपी जे आहेत त्या बनवून देतात. तर हे बघा, जसं आपण बोललो बेडगी, पांडी, तेजा, काश्मीरी, संकेश्वरी या सगळ्या मिरच्या ॲड आहेत. हे 24 तऱ्हेचे खडे मसाले, ह्याच्याबरोबर आपण इथे ॲड केले लसूण, खोबरं. तर मग आपण हा मसाला आता भरायला देऊयात आणि मग पुढे प्रोसेस करू.
चला बघूया आपले मसाले कसे बनवता येते. आणि तुम्ही इथे पाहू शकता, इथे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत बरं का.
हा मसाला भरून,
मालवणी स्पेशल मालवणी मसाला, खामकर A1 masala, special chicken mutton masala, Agri Koli masala, special मासळी मसाला, कांदा लसूण मसाला पण आहे, देशी घाटी मसाला पण आहे, लाल तिखट मसाला देखील आहे. आणि हे बघा, मसाल्यात मसाले, GW खामकरांचे मसाले. पोट भरते पण मन काही भरत नाही आमच्या ह्यांचे. आज मन भरेल सगळ्या मिरच्या बघून आई. हो ना?
हे सगळे आपले प्रीमियम मसाले आहेत, जसे चणा मसाला, उसळ मिसळ, अंडा करी, किचन किंग, पावभाजी, बिर्याणी मसाला.
हा,
त्यामुळे तुम्ही आता जसे ट्रेडिशनल मसाले आमचे वापरतात तसे प्रीमियम मसाले वापरून पण रेसिपी तुम्ही करू शकता.
अरे वा,
आपला मसाला आता भरायला घेत आहेत. हे सगळ्यात पहिला भरले खसखस.
मावशी, दरवर्षी हीच लिस्ट असते का?
हो, हीच वस्ती आहे माझी आता 20 वर्षापासून आहे.
असं खानदेशी.
खानदेशी. खानदेशी मसाला.
काय म्हणताय, कसं वाटतं तुम्हाला मसाले?
मसाला खूप छान आहे. आम्ही दरवर्षी इथूनच घेतो.
जुनी लिस्ट आहे आणि अशी अगदी सांभाळून ठेवता का लिस्ट?
सांभाळून ठेवते मी. <laughs> याप्रमाणे मी मसाला.
हरवायला नको लिस्ट, नको हरवायला, नाही तर मसाल्याची चव बदलणार.
तर ह्या सर्व मिरच्या आहेत, ओळखत असालच तुम्ही. ही आपली बेडगी मिरची आहे, ही काश्मीरी आहे, ही लवंगी, ही पांढरी मिरची आहे.
काश्मीरी.
तर आपण आता तुमच्या मिरच्या पण भरून घेऊयात.
हो.
ह्या तुमच्या मिरच्या भरतील तोपर्यंत आपण चौकशी करूया.
छान आहे ना, हिरवे गार आहेत.
हे आहेत आपले इंदुरी धने. ओके, येस, हे सगळे एकदम हिरवे गार गार आहेत.
अच्छा, इंदोरी धणे आहेत. त्याचा सुगंध किती छान इथपर्यंत येतो असा.
हो ना, बघ ना.
हे जरी तुम्ही असे क्रश केले ना तर ह्याचा आणखीन वास
आणि बघ, तोंडात घातलं कडकडून
अच्छा, लगेच हे होतात.
तुम्हाला छान येतो.
चण्यासारखा मोडतो.
येस, आणि खायला सुद्धा तुम्हाला छान लागतं. नुसतं असंच खाल्लं तरी छान लागतं.
छान छान.
तर दरवर्षी आपण तुमचा आगरी कोळी मसाला करतो. आगरी कोळी मसाल्यामध्ये आपण फक्त खडे मसाले आणि त्यावर मिरच्या भाजतो.
हा हा, बरोबर.
कोल्हापुरी मसाल्यासाठी आपल्याला विशेष जे आहे ते खोबरं तोडून चांगलं भाजावं लागतं. त्याचे बारीक तुकडे केले जातात आणि नंतर येस, सपोज चांगलं खडखडीत आहे की ते चांगलं हाताने तोडतो.
आणि ते खोबरं किती सुकं आहे व्यवस्थित, का ते असं हाताने पटकन तुटतंय. हा,
तर हे खोबरं सुद्धा जे आहे आपण कॉटन सीड ऑइलमध्ये जे आहे फ्राय करतोय. त्याला एक सर्टन टेम्परेचरवरती आपण फ्राय करतो, जेणेकरून जे आपल्याला कोल्हापूरमध्ये ॲक्च्युली जी तरी येते आणि टेस्ट येते ती ह्या एक.
ती याच्यामुळे मिळते.
येस, आता हा कांदा आपण साफ करून घेतला आहे. आता आपण ह्याला बारीक करूयात, म्हणजे हा तळायला इझी जाईल आपल्याला.
कांदा बारीक करून घेतलेला आहे.
येस, आता आपण कांदा जो आहे बारीक करून घेतला. आता आपण ह्याला तळून घेऊया, जसं खोबरं तळून घेतलं सेम आता आपण कांदा तळून घेऊयात आणि मग नंतर मसाल्यामध्ये कुटायला घालूया.
ओके. अच्छा, बिर्याणीसाठी जसा बरिस्ता करतो तसा.
परफेक्ट, तसाच बरेचसा आपण याचा करून घेणार आहोत. त्या टेम्परेचरला जेव्हा आपण हा कांदा भाजतो त्यातला सगळं वॉटर कंटेंट निघतं आणि मसाला आपला जो आहे वर्षभर छान राहतो.
ओके. आई, कधी बघितलाय असा मसाला?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. मी देखील पहिल्यांदाच पाहते.
दरवर्षी आपला आगरी कोळी मसाला असतो, त्याच्यामुळे
हो.
हो हो हो, ते चवीला
हे प्रोसेस नसतो.
चवीला पण छान असेल.
छान,
छानच असणारच.
चवीला पण छान असतो. आता थोड्या वेळामध्ये तुम्हाला कांद्याचा वास यायला लागेल.
वास आहे. आता मगाशी,
मस्त सुगंध.
येस, सुगंध.
आता कुठंच होतं मगाशी, केवढा वास येत होता कांदा खोबऱ्याचा, बाप रे.
आता बघा, हा कांद्याचा आहे पूर्ण कलर याचा चेंज झाला आणि सगळं पाणी जे आहे ते निघून गेलं. आता ह्याच्यामुळे काय आलं, कांदा कोरडा झालाय. आता हा वर्षभर मसाल्यामध्ये टिकायला असा झाला.
अच्छा, हा पूर्ण कोरडा झाला आता.
येस, पूर्ण कोरडा झाला, वॉटर कंटेंट सगळं निघालंय.
पूर्ण कलर मस्त चेंज झालेला आहे आणि छान सुगंध सुटलेला आहे कांद्याचा.
येस, कलर सुगंध पण छान सुटलाय. जसं आपण बिर्याणीला वापरतो बरेचदा तसाच त्याचा कलर झालेला आहे.
हा हो,
आता आपण मसाला भाजायला घेऊयात. तर पहिला हिंग आणि हळकुंड हे पहिला आपण भाजून घेतो तेलामध्ये चांगलं तेल लावतो.
हिंग आणि हळकुंड.
आता आपण बाकीचे खडे मसाले टाकू. हे आहेत आपले 24 तऱ्हेचे खडे मसाले.
या म्हणजे कोल्हापुरी मसाला घेण्यासाठी GW KHAMKAR मसाल्यामध्ये.
आता राहिली ती खसखस जी आपण शेवटी घालतो, कारण का लवकर खाल्ली तर ती भाजायची आणि जळायची शक्यता आहे.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे नंतर टाकतो खसखस. मसाले छान भाजले गेलेले आहेत आणि छान असं सुगंध सुटलेला आहे मस्त भाजलेल्या मसाल्यांचा. हा महत्वाचा आहे, व्यवस्थित मसाला भाजला जाणं. जर आता याला लागेल कुटायला घेणार नाही का?
आता डायरेक्टली आपण हे कुटायला घेऊयात.
कुटायला घेणार.
जसं आपण आता कांदा बारीक करून घेतलाय तसं आपण आता खोबरं आणि लसूण पण बारीक करून घेणार आहोत. आता आपला मसाला जो आहे तो भाजून तयार आहे. आता आपण हा कुटायसाठी आपल्या डंकांवर घालूयात आणि तोपर्यंत आपण आपल्या ऑफिसला जाऊयात, जिथे आपण ऑनलाईन प्रोसेस करतो. त्या ऑनलाईन प्रोसेस बद्दलची माहिती आपण हेड ऑफिसला घेऊया. आता आपण जाऊयात आता आपल्या हेड ऑफिसमध्ये.
अरे वा, छान केलेलं आहे ऑफिस.
येस, हे आपण जस्ट नवीनच ऑफिस केलं आहे. आता कॉर्पोरेट ऑफिस आपलं वरती आणि फॅक्टरी युनिट आपलं सगळं खालती आहे.
अरे वा, हाय, कसे आहात?
सगळा स्टाफ तुमची वाट बघतोय. बर्थडेला पण आम्ही वाट बघत होतो तुमची.
हो.
हे होतं आपलं रिसेप्शन. हे आहे आपलं स्टाफ एरिया. इथे आपल्या ऑनलाईन ऑर्डर्स वगैरे जिथे येतात त्या.
अरे वा,
ही आपल्या सरांची कॅबिन आहे, संकेत सरांची.
छोट्या मॅडम बसलेल्या आहेत कॅबिनमध्ये.
येस, हा आहे आपला पूर्ण स्टाफ एरिया. इथे आपले जे आहे पूर्ण ऑनलाईन ऑर्डर जे येतात ते इथे आपल्याला रिसीव्ह होतात.
अच्छा
ही एंटायर आपली सेल्स टीम आहे.
अच्छा, ही इथे सेल्स टीम.
तर इथेच आता बघा यांचं कस्टमरशी इंटरॅक्शन ऑलरेडी चालूच आहे.
ठीक आहे, व्हॉट्सअपवरती जे मेसेज येत आहेत.
येस, हे व्हॉट्सअपवरती कस्टमरला आपण मेसेज करतो.
ओके, हां,
हे आपण कस्टमरला सांगतो की बिल बनवून पाठवणार वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी इथे होतात. तर हे सगळे आपले मसाला एक्सपर्ट जसे शॉपवरती चंद्रकांत होते तसे ह्या सर्व आपले जे मेंबर्स आहेत हे सगळे मसाला एक्सपर्ट. येस, सगळे जण मसाला एक्सपर्ट आहे.
सगळेजण मसाला एक्सपर्ट आहे. म्हणजे जर कोणी फोन करून सांगितलं की मला हा हा मसाला हवा आहे तर मग ते सांगतात का?
आपण ह्यांना परफेक्ट. येस, कोणता कलर हवा आहे, काय हवं आहे, त्याप्रमाणे मग आपण जसे ते चेंजेस बनवतो आणि दाखवून देतो.
अच्छा, म्हणजे त्यांच्या आवडीप्रमाणे आपण इथे मसाले बनवतो.
येस, जसं आता चंद्रकांतने तुम्हाला रेसिपी बनवून दिली चंद्रकांत सुतार यांनी शॉपवरती, तर आता तेच प्रत्येक ठिकाणी नसू शकतात.
हो हो, हां,
त्यामुळे आपण ह्यांनाच असं ट्रेनिंग दिलं आहे की जेणेकरून तुम्ही कोणी तुमचे कस्टमर्स असू देत किंवा कुठलेही वर्ल्ड वाईड कस्टमर्सनी जरी फोन केला आपल्या कस्टमर केअर नंबरवरती, तर कस्टमर केअर नंबरवरती इथे कॉल रिसीव्ह होतो.
बरोबर आहे.
की लोकं कस्टमर्सला विचारतात कसं आहे, काय घ्यायचं, काय नाही घ्यायचं, आणि त्याप्रमाणे हे होतं.
अच्छा,
आपण आता फॅक्टरीमध्ये जाऊयात जिथे मिरच्यांची छाटणी होते, प्रॉपर मिरच्यांचे देठ काढले जातात.
अच्छा,
तर ह्या सगळ्या बायका आहेत ज्या ऑलमोस्ट आपल्याकडे खूप वर्षापासून आहेत, ज्या मिरच्यांची प्रॉपर छाटणी करतात.
मी हे हँड ग्लोव्ज घातलेले आहेत, पण त्याच्यामध्ये मला असं तोडता नाही येत आहे. आणि यांचे हात बघा किती फास्ट फास्ट चालतात, त्याचं पटापट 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 शर्यतच लागली तशी काय. मी 3 सोलत नाही एवढा तोड असं तोडून टाकले, पण त्याच्यात फास्ट
तर अशा नैसर्गिक पद्धतीनेच आपण मिरच्यांची छाटणी करतो. त्याचबरोबर सर्व खडे मसाले सुद्धा आपण अशा रीतीनेच बरोबर साफ करून घेतो. त्यात काय कचरा असेल काय असेल तो आपण इथेच साफ करून जो आहे भरला जातो कस्टमरच्या लिस्टप्रमाणे त्यांच्या मसाल्यांमध्ये.
अगदी फास्ट फास्ट काम करताय सगळ्याजणी आणि अगदी मन लावून करतायत. एखाद्या मिरचीचा जर राहिला देठ तर लगेच ती मिरची बाजूला काढून पुन्हा त्याचा देठ काढून बाजूला करतायत. मिरच्या पाहून.
मिरच्या तर पाहून झाल्या आहेत आपल्या, तर आता आपण खडे मसाले पण पाहूयात.
येस, चला.
जसं आपलं शॉपमध्ये काउंटर आहे तसं इथे पण आपलं सेम काउंटर आहे.
हा, अच्छा,
सेम तऱ्हेचे आपण मसाले इथे वापरतो.
हा,
हा बघा, हा तोच धणा आहे, इंदोरी धणा, जो सेम शॉपवरती होता आपल्याकडे, हा सेम तोच आहे बघा. त्याचा वास वगैरे सगळा सेम आहे.
अरे वा, किती हिरवा गार आहे आणि मस्त छान सुगंध आहे
येस, नॉर्मली काय होतं, प्रत्येकाचा हा एक समज असतो की माझ्यासमोर जर मसाला भरला तर तो ओरिजिनल भरला जातो.
असं.
तर इथे असं नाही. ही बघा, ही मिरची वेलची सुद्धा जी आहे ती पूर्ण हिरवीगार आहे आणि फर्स्ट क्वालिटीचीच आपण वापरतो. हे त्रिफळ आहे, हे जे आहे हे कंकुळ आहे, ही मेथी आहे, त्याचबरोबर ही कस्तुरी मेथी आहे इथे.
हा, मेथी,
हे नागकेशर आहे.
नागकेशर. अच्छा, मस्त मोठा ओवा आहे आणि किती स्वच्छ आहे.
येस, ओवा आहे हा. येस, ओवा आणि स्वच्छ आहे बघा. प्रत्येक मसाले जे तुम्हाला मिळतील ते सगळे आपले नीट क्लीन केलेले आहेत.
हो, अगदी स्वच्छ.
मोरी राही आपण काही बोलू शकतो ह्याला.
ही जी छोटी राई असते ना, ही बघा, हा, ही जास्त चविष्ट असते.
किती बारीक आहे बघा आणि किती फाईन आहे. येस, हे सगळे मसाले जे आहेत आपण केरळवरनं मागवतो.
हे आपण कुठून? केरळवरून मागवतो.
हळद जी आहे आपली ती सेलमवरनं येते. ह्याच्या हळदीचं एक एक फिंगर बघा, जाड अगदी छान आहे.
हो, अगदी मस्त मोठा आहे बघा. अच्छा, आणि हे जिरा?
हे जिरा आहे, खसखस आहे, बडीशोप पण बघा अगदी हिरवी आहे, गार.
हो हो.
सेम काळी मिरी पण आहे. काळी मिरीचे पण दाणे बघा अगदी मोठे छान टपोरे आहेत,
आणि दालचिनीची क्वालिटी पहा किती चांगली आहे, अशी मस्त छान जाड आहे, कलर किती चांगला आहे तो बघा.
अगदी छान.
म्हणजे जे मसाल्यांमध्ये खडे मसाले वापरले जातात त्याची क्वालिटी आपल्याकडे एक नंबर असते.
ते सगळे एक नंबर क्वालिटी वापरतो आपण, भीती नाही,
म्हणजे कोणाला मनामध्ये भीती असेल बाबा आपण ऑर्डर देतो तो काही बनवले जाते, तसं नाही, एक नंबरच बनवले जाणार,
असं काहीच नाही. तुम्हाला जे एक नंबर क्वालिटीज वापरले जाणार, तुमचा मसाला चविष्टच होतो.
चविष्टच होणार. आणि याची गॅरंटी आमची सुद्धा, कारण मी लॉकडाऊन पासून GW Khamkar यांचे मसाले वापरते आणि मला कधी कंप्लेंट करायची गरजच नाही लागली, कारण इतके चविष्ट असतात.
येस
आणि जेवण बनवतो आणि आम्ही जेव्हा खातो आणि आमच्या घरच्यांच्या चेहऱ्याचा जे आनंद तुम्ही पाहता तर तुम्हाला कळतच असेल ना जेवण किती रुचकर आणि चविष्ट तयार होतं ते मसाल्यांमुळे. हो,
येस, मसाल्यांमुळेच. आणि मसाल्यांबरोबर आपण जे मसाले बनवून देतो त्याची शेल्फ लाईफ जी आहे ती 1 वर्ष पूर्ण असते.
येस,
वर्षभरात मसाल्याला काही झालं तरी आम्ही इथे आहोत, कधीही आम्हाला फोन करा, आम्ही तुम्हाला त्याच्यावरती सोल्युशन नक्की प्रोव्हाइड करू. आता आपण पुढची प्रोसेस पाहूयात, ते मसाले भाजायची. इथे आपण भाजायची ही प्रोसेस इन्व्हॉल्व केलेली आहे. जसं आपण शॉपमध्ये पाहिलं, सगळ्यात पहिला आपण हळद आणि हिंग भाजतो, तसंच इथे सेम हळद हिंग भाजून झाल्यानंतर आपण सगळे खडे मसाले टाकणार.
खडे मसाले.
खडे मसाले भाजल्यानंतर आपण मिरची टाकणार.
तर सेम जसं शॉपमध्ये होतं तसंच सेम आपलं हेड ऑफिस.
अच्छा, टाक. अच्छा, ते मसाले इथे पण आपण भाजतो व्यवस्थित.
येस, इथे पण भाजतो आणि तुम्हाला हे सर्व मसाले अशाच पद्धतीने ऑनलाईन मध्ये पण मिळणार आहेत. आता इथे
टेन्शन नाही लेने का बॉस, सगळे मसाले भाजूनच मिळणार आहेत बरं का.
हे जे आहे आपलं एंटायर पॅकिंग युनिट आहे, हे आपलं पॅकेजिंग आहे. 3 लेअर फूड ग्रेड पॅकेजिंग आहे हे. ह्याच्यामध्ये मसाला जो आहे तो व्यवस्थित राहतो आणि सील पॅक केला जातो. आता आपण सध्या करतो आहोत तो स्पेशल मालवणी मसाला. तर इथे प्रॉपरली भरलं जातं, वेट केलं जातं, वेट करून इथे आपण ठेवतो आणि इकडनं मग आपण त्याचं सीलिंग करतो.
अच्छा,
सीलिंग करून नंतर परत इथे त्याला जे आहे पाठीमागे एक लेबल लावलं जातं, ज्याच्यामध्ये त्याची व्हॅलिडिटी, त्याची शेल्फ लाईफ वगैरे सगळं भरून आपण हे असे पॅकेट्स करून कस्टमरसाठी रेडी ठेवतो.
असं. हा हा
आता आपण ती पॅकिंग तर पाहिली, आता आपण फायनल पॅकेजिंग पाहूया. ओके, ही आहे फायनल पॅकेजिंग. ह्याच्यामध्ये कस्टमरनी जे काही ऑर्डर केलेलं असेल, एक मिनिट हे बघ, जे काही ऑर्डर असेल कस्टमरची त्याप्रमाणे आपण सगळा मसाला भरतो.
हा.
त्याचबरोबर आपण कस्टमरला हे बिल जे आहे हे ह्याच्यामध्ये घालतो. एक बॅग आपण देतो कस्टमरला कॉम्प्लिमेंटरी आपल्या साईड, आणि हा नंतर मसाला पूर्ण पॅक होतो.
आणि आपले हे प्रोडक्ट जे फ्लिपकार्ट आणि Amazon वरती पण आहेत.
येस, आपले प्रोडक्ट जे आहेत ते फ्लिपकार्ट, Amazon, big basket, ह्याचबरोबर जिओ मार्ट ह्या सगळ्या पोर्टल्सवरती अवेलेबल आहेत. तुमच्याकडे Amazon असेल तर तुम्ही Amazonवरती फक्त GW KHAMKAR मसाले टाका, तुम्हाला त्याच्यावरती आपले सर्व प्रोडक्ट जे आहेत ते दिसतात. प्लस आपले सर्व प्रोडक्ट जे आहेत त्यांना हायेस्ट रेटिंग आहेत आणि बेस्ट रिकमेंडेड आहे.
ओके,
तर गुगलवरतीही जेव्हा तुम्ही आमचं नाव टाकाल GW KHAMKAR, तेव्हा जेव्हा तुमचा जो आमचा मेन पेज ओपन होतो त्याच्यावरती कस्टमरचे रिव्ह्यूज बघाल तर त्या रिव्ह्यूजमध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल की हा GW KHAMKAR मसाले जे आहेत ते बेस्ट रिकमेंडेड आणि सगळ्यात जास्त मागतीचे आहेत. प्लस आपल्याला आतापर्यंतची रेटिंग जी आहे ती 4.8 आहे, जी हायेस्ट रेटिंग आहे मसाल्यामध्ये.
क्या बात है, वा. अच्छा, आपले व्हिडिओ पाहून जसं आपल्या भारतामध्ये तर मसाले मागवणारच, पण विदेशामधूनही मागवणार, तर मग कसं तुम्ही पाठवता ते मसाले?
येस, तर विदेशांसाठी सुद्धा आपण GW KHAMKAR जे आहेत ते मसाले आताच नाही तर ह्याच्या पूर्वी सुद्धा आपण वर्ल्ड वाईड मसाले डिलिव्हर करतो. म्हणजे फक्त मुंबईत नाही तर मुंबईच्या बाहेर पण आणि विदेशातही मसाले आपण डिलिव्हर करतो. मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि पालघर इथे तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळते. त्याचबरोबर ह्याच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये जे आहे तुम्हाला नॉमिनल चार्ज लागतो आणि मुंबईच्या बाहेर म्हणजे विदेशी तुम्हाला जे आहे ते जे काही चार्ज असेल तिकडचा, ज्या देशाचा जो काही कुरिअर चार्ज असेल तेवढाच फक्त लागतो आणि जे मसाले आहेत ते तुम्हाला सेम प्राईसमध्ये मिळतात.
हा.
मुंबईमध्ये जे आहे डिलिव्हरी तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये डिलिव्हर होते.
महाराष्ट्रामध्ये तुम्हाला 3 ते 4 दिवसात डिलिव्हर होते आणि विदेशात म्हणजे आउटसाईड इंडिया जे आहे तिथे तुम्हाला 5 ते 7 दिवसात सर्व पार्सल्स मिळून जातात.
ओके. अच्छा, आणि जर कोणाला घ्यायचे असतील तर कसं कॉन्टॅक्ट करायचं आहे?
तर इकडचा नंबर आहे 9619717273. याचबरोबर तुम्ही आमच्या वेबसाईटवरही ऑर्डर प्लेस करू शकता. आमची वेबसाईट आहे www.gwkhamkar.com. त्याचबरोबर आमचा एक ईमेल ID आहे support@gwkhamkar.com. त्याच्यावरतीही आपण ईमेल करून आम्हाला ऑर्डर प्लेस करू शकता. तर गेल्या वर्षभरामध्ये आपण जे आहेत 1 लाख प्लस सक्सेसफुल डिलिव्हरीज डिलिव्हर केल्या आहेत.
मागच्या वर्षी?
येस, मागच्या वर्षी.
अरे वा,
आणि आतापर्यंत जे आहेत आपल्याकडे 12 लाख प्लस कस्टमरचा डेटा अवेलेबल आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी कोणी आपल्याकडे कधीही ऑर्डर केला असेल, त्यांची काही लिस्ट असेल किंवा त्यांचं काही प्रमाण असेल, त्यांच्याकडे जरी हरवलं असेल तरी तो आपल्या डेटाबेसमध्ये मेंटेन आहे.
अरे वा,
तुम्ही डिरेक्टली सांगू शकता की लास्ट इयर मी तुमच्याकडे मसाला बनवला होता, त्याचा मला जरा जी पावती आहे ती पाठवून द्या. तर आपण त्यांना सेम लिस्ट पाठवू. त्याप्रमाणे ती लोकं बघतील की सेम प्रमाण त्यांना हवं आहे का, काही चेंजेस असतील तर चेंजेस करूनही आपण त्यांना देऊ आणि मसाला तसाच आपण त्यांना डिलिव्हर करून देऊ.
अरे वा. मसाल्याची जर ऑर्डर द्यायची असेल तर इथे येऊन देणं सोयीस्कर पडेल की त्यांना घरी बसून ऑर्डर देता येईल?
बघा, मेन मी तर सांगेन की जर का तुम्ही घरी बसल्या ऑर्डर दिली तर ती खूप चांगली आहे. कारण का नॉर्मली आपण आता सुद्धा आपल्याला जर का पिझ्झा हवा असेल तर आपण डॉमिनोजमध्ये जाण्यापेक्षा तो घरी ऑर्डर करतो आणि घरी आपल्या फॅमिलीबरोबर बसून तो खाण्यामध्ये जास्त मजा असते. तर सेम आम्ही आमच्या कस्टमरसाठी पण हा is available करून दिला आहे, ज्याच्यामध्ये कस्टमर आम्हाला डिरेक्टली घर बसल्या ऑर्डर प्लेस करू शकतो आणि ऑर्डर प्लेस करून त्यांच्याप्रमाणे आपण जे आहे ती सेम त्यांना तशीच रेसिपी बनवतो, तसेच मसाले त्यांच्याप्रमाणे बनवून आम्ही त्यांना होम डिलिव्हर करतो.
अच्छा, याची खात्री कशी पटवून द्याल की?
ह्याची खात्री म्हणजे आता जर बेस्ट एक्झाम्पल द्यायचं झालं तर तुम्हीच आहात, कारण का गेले 4 वर्ष तुम्ही आमच्याकडनं मसाला घेताय. कधी असं झालंय का की तुम्हाला चुकीचा मसाला भेटलाय किंवा तुमचा मसाला व्यवस्थित नाही झालाय?
अजिबात नाही. असं माझ्यासोबत तर कधीच नाही झालं अजूनपर्यंत. मी जो मसाला ऑर्डर केलेला आहे अगदी तोच मसाला मला मिळालेला आहे.
हीच आमची सर्वात मोठी पोचपावती आहे.
जर कोणी ऑर्डर केली आणि सांगितलं आपल्यासारखा सेम जर मसाला हवा असेल जो आम्ही बनवला आहे तर?
तर काही नाही, सिम्पल, त्यांनी फक्त आम्हाला कॉल करून सांगायचं मला रंजिताचा घरगुती मसाला द्या की आम्ही तुम्हाला डिलिव्हर करू.
मला रंजिताचा घरगुती मसाला द्या.
अगदी सिम्पल, आम्ही तुम्हाला सेम तुमच्या पद्धतीचा मसाला त्यांना डिलिव्हर करून देऊ.
Okay, thank you so much. खूप छान माहिती दिली तुम्ही आणि नेहमीप्रमाणे आजही मला इथे येऊन खूप आनंद झाला आणि खूप छान पाहिलं की आपलं GW KHAMKAR मसाले हे अजून मोठं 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 वाढत चाललेलं आहे आणि तुमची अशीच भरभराट हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हाला नेहमी शुभेच्छा राहतील.
Thank you.
अस्सल घरगुती पारंपरिक मसाले म्हणजे फक्त खामकर नव्हे तर